पूजा खेडकरांच्या आईचा जुना व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. पिस्तूल हातात घेऊन शेतकऱ्यांवरती दादागिरी करतानाचा व्हिडिओ आहे. मनोरमा खेडकर यांचा पिस्तूल हातात घेऊन दमदाटी करतानाचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे.
हा, कसं काय जातं बघतो मी येणार. जागा माझी, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल मला कागद सात बारा माझ्यावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे.
मूळ मूळ मालक आहे मी मी मूळ मालक आहे. हा मग मग को- कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा, कसं काय घ्यायचं बघतो.
हा हा बरं, हो दे.
मी येणार, या व्हायचं ते उद्या मी येणार. हा, होऊन जाऊ देत, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम.
बघ ना सातबारा.
तूच चाल.
मग अरे तुरे बोला नाही म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
म- माझा सातबारा आहे.
कोर्टला आलं का नाही आलं? जागा माझी, मी पण जागा, माझी पण जागा
मूळ मूळ मालक आहे मी मी
आपण दृश्यांमध्ये बघतोय
ही असेल
मूळ मालक आहे.
पूजा खेडकर यांच्या आईचा जुना व्हिडिओ हा सध्या व्हायरल होताना दिसतोय.
मला कागद सात बारा माझ्यावर.
हातामध्ये पिस्तूल दिसतोय आणि पिस्तूल हातात घेऊन शेतकऱ्यांवरती दादागिरी करतानाचा व्हिडिओ आहे. मनोरमा खेडकर यांचा पिस्तूल हातात घेतलेला दमदाटी करतानाचा हा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. पूजा खेडकर यांच्या आईचा हा जुना व्हिडिओ आहे.